नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. तिथीप्रमाणे साजरी केली जाणारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती, या जयंतीनिमित्तानं शिवसेनेच्या वतीनं महादेवाचे नृत्य सादर करण्यात आले. या सादरीकरणानं अक्षरशः नगरकरांना भावूक केलं. तिथीप्रमाणे साजरी होणारी शिवजयंती दुपारी 4 वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून सुरू झाली. या मिरवणुकीमध्ये सर्वात आकर्षणाचं केंद्र ठरलं ते शिंदेंच्या शिवसेना पक्षाचे मंडळ. या शिवसेना पक्षाच्या मंडळाच्या डीजेसमोर महादेवाचं तांडव नृत्य सादर करण्यात आलं. त्यासोबतच आगेचे लोट उठवणारे प्रात्यक्षिके देखील सादर करण्यात आली. या तांडव नृत्यात सादर करण्यात आल्यानं हे तांडव नृत्य टिपण्यासाठी शिवभक्तांची मोठी गर्दी आज अहिल्यानगरमध्ये पाहायला मिळाली. त्यासोबतच भगवान शंकरांचे तांडव देखील प्रत्यक्ष अनुभवायला मिळालं. त्यामुळे नगरकर अगदी मंत्रमुग्ध झाल्याचं यावेळी पाहायला मिळालं. प्रत्येक नगरकराच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. इतकं सुंदर तांडव नृत्य सादर केलं गेलं. प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.